तर नमस्कार मित्रांनो, माझा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे डोंबिवलीला, म्हणजे माझ्या मित्रांसोबत. तर आज आषाढी एकादशीची सुट्टी होती, मग बोललो चला मग फिरायला जाऊया. मग इथं डोंबिवलीला चाललो फिरायला. नवीनच उघडलं आहे ते, भारी आहे तिकडचा व्ह्यू. तर मग आज आम्ही तिकडंच जाणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो, म्हणजे मी आलो आता बस स्टॉपपाशी. तर आता एक मित्र माझा वर आहे लोढा हेवनला आणि एक खाली आहे. तर मग आता आम्ही असे 3 जण आहेत, मग 3 जण मिळून आम्ही जाणार आहे. तर मी आता बस स्टॉपपाशी आला आहे. हे समोर जो जागा दिसते हीच आमची बस स्टॉप आहे. तर इकडं बस स्टॉपसारखं असं काहीच नाही लावलं, म्हणून समजायला इथं बस स्टॉप आहे का नाही. मी आता बसची वाट बघून इथं उभं राहिलो. आता काय माहिती बस किती लवकर येते आणि किती नाही. आता मला वाटतं 11:30 11:45 तर वाजले असेल. 1 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू तिकडे. तर आता आम्ही उतरलो बसमधून डोंबिवलीच्या. तर आता आम्ही तिकडंच चाललो. ते डोंबिवलीला नवीन उघडलंय तिकडं असं. याचं नाव दीपक, याचं नाव सक्षम, हे पण येतात आहे.
मी होतो पहिल्या ब्लॉग मध्ये.
हा, तो त्याला बघितला असेल तुम्ही फर्स्ट ब्लॉगमध्ये. हे कसं आलं काय माहिती.
दाखव.
तर आता यो दीपक गेला कुरकुरे घ्यायला, एक व्हील्स घेतला आणि 2 चिप्स घेतलाय. तर आता त्याची बिल करतोय आम्ही. हे बघा बाबा, यो मॅप बघा पहिला तुम्ही, किती लांब आहे ते बघू शकता तुम्ही. एवढं लांब आम्हाला जायचं आहे. आता काय बोलायचा, ये मग आपण पुढं थांबू, आपली इज्जत जाईल ना इथं थांब. किती रे मिनिटं सक्षम? 41 मिनिटं ना? 41 मिनिटं बोलता, 40. तर मग आता यो पूर्ण असा ब्रिज आहे ना, यो ब्रिज पूर्ण हे करायचा आहे, क्रॉस करायचा आहे. मग बघू, पण तिकडचा व्ह्यू आहे ना जाम भारी आहे का. हे केली का? हे पैसे मला दे, पैसे दे मला. काय आपले उपले नाही ना?
आपले 10 रुपये.
चला, हे एवढे पैसे आले 100ची नोट मोडून. आता आम्ही चाललो पुढं समोर. किती घेतील नक्की का?
15 एकाचे.
चल,
येताना मग येताना रिक्षा नाही वाटल्यास.
येताना रिक्षाने यायचं का आता जायचं रिक्षाने?
येताना रिक्षा नाही घेताना, कारण की
हा चालेल मग, ठीक आहे. हे ब्रँड कोणतं ब्रँड कोण असतो हा का?
नाही, आपला पण चायनीज आहे असं.
तरी आहे त्याला काहीतरी व्हॅल्यू आहे. ओप्पो 10,000चा. बघ, 20,000चा फोन बंद झाला तरी पण चालतो अजून. जिओ आहे.
12वी पास होऊ दे.
मग 12वी पास होशील का?
टर्बो मोबाईल घेईल.
होशील का?
Ultra ultra.
होशील का पहिला? हा.
99% लिहून घ्या.
तर आपण Ganesh Nagar जेट्टी, Ganesh Nagar जेट्टी मला नाव अजून माहित नव्हतं, आता सक्षमने सांगितलं म्हणून माहित पडलं. मला फक्त गणेश नगरच माहित होतं. तर मित्रांनो, अजून अर्धा तास काहीतरी बाकी आहे. मग तोपर्यंत आहे ना आम्ही इकडे या बाकड्यांवरती बसणार आहे. हे दोघं पुढे गेले, मी आहे पाठी. तर मी पण बरोबर आहे आता, म्हणजे असं वाटतंय, म्हणजे अशी गार्डन टाईप आहे, हवा पार थोडाफार येते. अजून तिकडे जायला आहे ना, म्हणजे अजून तो बोलला अर्धा तास आहे. मी तर पहिल्यांदाच चाललोय, मला नक्की माहीत नाही किती वेळ लागेल किती वेळ नाही. मग तोपर्यंत बसलोय, मग तोपर्यंत हे फोटोशूट करतात आहे. मग मी बोललो करून देऊया यांना, मग नंतरला मी जाणार. मग मी गेल्याच्या नंतरला मग यांना मग सोडणार नाही, मी पूर्ण फोटो काढूनच घेणार. मग इकडे ए बाई, ते तुम्ही तुमचा बघा, मी माझा घेतलेला. ए दीपक घे रे जरा.
मी पण पकडलेलं
दीपक, तू थोडा वेळच पकडलेला, तू थोडा वेळ पकडलेला,
अरे मी पकडले पण तिथून येतो ना.
मग थोडासा पकड ना, मग त्यानंतर तू पकडे.
5 मिनिटं पकडली तू.
तर मित्रांनो, फायनल आम्ही पोचलो Ganesh Nagar जेट्टीला. जवळ आहे तेवढा काहीच जवळ नाही, तो खूप लांब आहे. आमची पूर्ण यात आमच्या तिघांची पूर्ण हवा पूर्ण टाईट झाली. तर आता एवढा लांब आलो आम्ही.
याची हवा नाही गेले, याची हवा नाही गेले.
हे दीपक जरा साईडला हो. दीपक तुम्हाला समोरून दिसत असेल, दीपक साईडला ना. तर बघा आलो आम्ही आता त्याचा पूर्ण जवळ. आता आम्ही तिकडं जाऊ डायरेक्ट.
मरीन ड्राईव्ह.
खरं भाई जाम लांब आहे, पण असं असं बघायला भारी वाटतं हा का तो. बघायला बघा तुम्ही किती भारी वाटेल तुम्हाला. अजून मी समोरून दाखवतो, मी तुम्हाला अजून समोरून दाखवेन.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आम्ही. म्हणजे इकडची जागा तर बघू शकता तुम्ही, जाम भारी आहे इकडं, अशी चांगली.
हा
फक्त डोंबिवली स्टेशनपासून आहे ना जाम लांब आहे ही जागा, पण इकडं म्हणजे आहे ना असं म्हणजे बरोबर वाटतं, सावली सावली टाईप.
वर्गात नुसतं वर्गा.
इकडून अजून म्हणजे पुढं व्हायचं बाकी आहे, म्हणून बघू शकता. हे आत्ता म्हणजे नुसतंच बनतंय तेव्हाच आम्ही इकडं आलो. तर अजून हे खूप पुढं बनू शकतं. इकडं तर इंड आहे, इकडं इंड आहे, पण तिकडून बनू शकतो मला असं वाटतंय. तिकडं बसायला जागा बिगा पण आहे. इकडंच आम्ही आपली बॅग ठेवले. तो फोनवर बोलतोय आणि याला फोटो काढायला बोलतोय. हाय कर बाई जरा. मग
तुम्ही इथं यायचा प्रयत्न करत असाल तर रिक्षासाठी पैसे घेऊन यावे, कारण की जर तुम्ही इथं आले तर तुमची पंचायत होईल चालताना.
रिक्षा हा हे तर आहे. तुम्ही जर डोंबिवलीला राहत असाल तर मग रिक्षाच करा, आमच्यासारखं तुम्ही हे नका करू.
डोंबिवली वेस्ट वेस्ट
हा हा डोंबिवली वेस्टला यायचं असेल तुम्हाला इकडं तर मग बाई तुम्ही रिक्षाच करा.
दाखव ना तो फोटो कसा आला.
पण इकडचं म्हणजे असा भारी व्ह्यू तर वाटतं तिकडं. म्हणजे आम्ही तिकडून आलो इकडं, इकडून अजून तिकडं. तर रिक्षाने आलं तर कसं थकपा जास्त ना. आता आम्ही पूर्ण थकलोय. तर बघू शकता तुम्ही असा म्हणजे इकडे हे काय माहीत नाही मला. अजून तिकडं असं पुढं बनेल, मोठं आहे जाम ह्यो.
इथं म्हणजे मित्रांसोबत आलं ना तर भारी वाटेल तुम्हाला अजून. तर मित्रांनो, आता फोटो बिटो काढला आम्ही, तर आता थोडा वेळ बसू आम्ही इकडं आणि त्यानंतर मग आम्ही जाऊ. मग हा इथं हा मित्र बसला माझ्या बाजूला, मी पण जरा बसलो. ऊन खूप आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे असं ऊन ऊन खूप दिसत असेल व्हिडिओमध्ये, दिसतं का ना ते ना मला माहिती, पण असं खूप ऊन आहे. तर मग आता जेवढा वेळ बसलोय मी, तर मग थोडा वेळ बसणार आणि त्यानंतर मग घरीसाठी जाणार. लांब आहे तशी आहे, मरीन लाईनची कॉपी आहे ना रे, मरीन लाईनची कॉपी आहे, थर्ड कॉपी तर आहे.
थर्ड कॉपी तर बोलताय.
मग चला, मग आजच्यासाठी मग एवढंच, भेटूया नवीन पुन्हा ब्लॉगमध्ये.